गणेश विसर्जन मिरवणुकीत यंदा विविध कारणांनी चर्चेत राहिली. लालबागच्या राजाचं उशिरा झालेलं विसर्जनशिवाय पुण्यात उशिरापर्यंत सुरू असलेल्या मिरवणूक यामुळे यंदाचं गणेश विसर्जन अनेक अर्थाने चर्चेत राहिलं. गणेश विसर्जनाला एक आठवडा उलटून गेला आहे. दरम्यान एक धक्कादायक प्रकार इचलकरंजीतून समोर आला आहे. इचलकरंजीत गणेश विसर्जन मिरवणुकीतील लेसर किरणांमुळे एका व्यक्तीच्या डोळ्यांना गंभीर इजा झाल्याचं समोर आलं आहे. गांधी पुतळा परिसरात गणेश विसर्जन मिरवणुकीत हा प्रकार घडला आहे. मिरवणुकीत डीजेसह लेझर लाईनचा अमाप वापर केला जातो. याचा परिणाम इचलकरंजीतील एका व्यक्तीवर झाला आहे. सध्या या व्यक्तीवर रुग्णालयात उपचार सुरू आहे. नुकताच हा प्रकार उजेडात आला आहे. एका जुन्या नावाजलेल्या टेलर व्यावसायिकाच्या डोळ्याला लेसर किरणांमुळे इजा झाल्याची चर्चा शहरात आहे. डोळ्यांनाच इजा झाल्यामुळे त्यांचं काम थांबलं आहे. लेझरच्या वापरावर बंदी घातलेली असताना केवळ आकर्षणासाठी मिरवणुकीत बेकायदा लेझर वापरल्याने त्याचा परिणाम सामान्यांना भोगावा लागत आहे. मिरवणुकीत लावलेल्या लेझर लाईटमुळे टेलर व्यावसायिकाच्या डोळ्याला धूसर दिसू लागला आहे. रात्रभर उपचार उपलब्ध न झाल्याने दुसऱ्या दिवशी त्यांच्या डोळ्याची पूर्णपणे दृष्टी गेली. त्यानंतर वैद्यकीय उपचार सुरू झाले. पाचहून अधिक तज्ज्ञांना दाखवून तब्बल 50,000हून अधिक रुपये खर्च करावा लागला. सध्या बंगळुरूतील तज्ज्ञांकडून त्याच्यावर उपचार सुरू असून पुन्हा दृष्टी येण्यासाठी 6 महिने लागतील असा डॉक्टरांनी अंदाज वर्तवला आहे.